गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ 14वा राष्ट्रसंत तुकडोजीमहाराज या पाठाचा उर्वरित भाग पाहणार आहोत. पहा, आपला देश पारतंत्र्यात होता त्यावेळच्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीत 1930 सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे. त्यावेळी या देवबाबांनी सत्याग्रही तरुणांच्या शिबिरामध्ये जाऊन खंजिरी भजनांद्वारे त्यांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा जागवली. झाडी मंडळातील तेजस्वी तरुण संघटना व विदर्भातील आरती मंडळी या सेवाभावी संघटनांद्वारे स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला. गांधीजींनी छोडो भारतची घोषणा केली. गांधीजींच्या या चळवळीत तुकडोजी अनुयायांसह सहभागी झाले. त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. सन 1947च्या स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थाने विलीन करण्याचे कार्य सर्वात महत्त्वाचे होते. स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाने हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला. पहा मुलांनो, आपला देश पारतंत्र्यात होता, पराधीनतेत होता इंग्रजांच्या. त्यावेळेला भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये 1930 सालचा जंगल सत्याग्रह, हा सत्याग्रह जंगल म्हणजे काय तर जंगल वाचवण्याची मोहीम होती, हा प्रसिद्ध आहे. त्यावेळी या देवबाबांनी एक महत्त्वपूर्ण काम केलं. त्यांनी काय केलं तर त्या शिबिरामध्ये जाऊन खंजिरीच्या तालावरती भजनांद्वारे त्या तरुणांच्या मनामध्ये स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा म्हणजे काय स्फूर्ती जागवली. झाडी मंडळातील तेजस्वी तरुण संघटना. तर पहा, झाडी मंडळ काय म्हणजे काय तर कोकण विभाग आणि कोकण विभागातील तेजस्वी तरुण संघटना व विदर्भातील, विदर्भ हा महाराष्ट्राच्या उत्तर पूर्वेकडील एक विभाग, या विदर्भातील आरती मंडळे. आता ही काय आहेत तर ही समाजसेवा करणारी बिनसरकारी मंडळे आहेत. या संघटनांद्वारे त्यांनी स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला. म्हणजे आपल्या भारतातील वस्तूंना आणि खेडेगावातील लहान उद्योगांमध्ये वाढ व्हावी म्हणून त्यांनी उपक्रम राबवण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचा प्रचार केला, स्वदेशी आणि ग्रामोद्योगचा प्रचार केला. त्यानंतर गांधीजींनी छोडो भारतची घोषणा केली आणि तुकडोजी महाराजांनी आपल्या अनुयायांसही या चळवळीतसुद्धा सहभाग घेतला. त्यावेळेला त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. पहा, 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वराज्यप्राप्तीनंतर सर्वात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे भारतात असलेली संस्थाने स्वतंत्र भारतामध्ये विलीन करणं. संस्थाने म्हणजे काय तर पूर्वीची राजे रजवाड्यांची राजेशाही असलेली घराणी. आता ते काय सहजासहजी स्वतंत्र भारतात आपली राजेशाही सोडून स्वतंत्र भारतात विलीन होण्यासाठी तयार नव्हते आणि त्यांना विलीन करून घ्यायचं होतं. मग हे एक फार महत्त्वाचं कार्य होतं आणि त्या कार्यामध्ये सुद्धा श्री गुरुदेव सेवा मंडळाने म्हणजेच तुकडोजी महाराजांच्या या सेवाभावी संस्थेने महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. आणि हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान ही संस्थाने आहेत, या संस्थाने विलीन करण्यामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण काम केलं.
पहा, श्री गुरुदेव सेवा मंडळ वेगवेगळ्या गावी सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित करत असत. त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामउद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबवले. महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. पहा, श्री गुरुदेव सेवा मंडळ, मी आत्ताच सांगितलं की ही सेवाभावी संस्था आहे. ते काय करत तर गावोगावी जाऊन सप्ताह आणि चातुर्मासाचे कार्यक्रम आयोजित करत. सप्ताह म्हणजे 7 दिवसाचा, चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा कार्यक्रम आयोजित करत आणि त्या कार्यक्रमाद्वारे स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण म्हणजे रोगमुक्तीचे कार्यक्रम, ग्रामउद्योग संवर्धन, खेडेगावातील लहान उद्योगात वाढ व्हावी म्हणून केलेले उपक्रम, नंतर संत संमेलन, संत विचारांच्या प्रचारासाठी केलेले उपक्रम, असे विविध उपक्रम या चातुर्मासाच्या कार्यक्रमामध्ये ते राबवत. त्यानंतर महाराजांनी सामुदायिक सहभोजन हाही एक कार्यक्रम राबवला. त्यामुळे काय झालं तर धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी झाली. पहा, आणि त्यानंतर आता पंढरपूर विठ्ठल मंदिरामध्ये, पंढरपूर सर्वांनाच माहिती आहे, सोलापूर जिल्ह्यातील श्री विठ्ठलाचं मंदिर असणारं एक तीर्थक्षेत्र आहे आणि साने गुरुजी आपल्या दापोली तालुक्यातीलच आहेत, पालगड येथील थोर विचारवंत लेखक, समाजसेवक असे साने गुरुजी. मग यांनी काय केलं तर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात कोणालाच प्रवेश मिळत नव्हता. त्यावेळेला त्यांनी उपोषण केलं आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या उपोषणाला अनेक लोकांच्या सह्या मिळवून देऊन समर्थन मिळवून दिलं. पहा पुढे, आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला. पहा, आचार्य विनोबा भावे यांनी काय केलं तर त्यांनी भूदान चळवळ सुरू केली. भूदान चळवळात पहा, आचार्य विनोबा भावे थोर विचारवंत आहेत आणि भूदान चळवळीचे प्रणेते आहेत. आणि भूदान चळवळ म्हणजे नक्की काय होतं तर लागवडीखाली नसलेली जमीन मिळवून ती कोणाला द्यायची तर ज्यांच्याकडे जमीन नाही त्या भूमिहीनांना ती द्यायची. ही चळवळ होती. आणि या चळवळीमध्ये आचार्य विनोबा भावेंनी ही जी चळवळ सुरू केली त्याच्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भाग घेतला आणि या चळवळीसाठी त्यांनी विनोबा भावे यांना जमिनी मिळवून दिल्या. पहा, त्यांचं हे महान कार्य पाहून त्यावेळेचे भारताचे राष्ट्रपती, पहिले स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रपती भवन म्हणजे भारताच्या राष्ट्रपतींचे निवासस्थान इथे त्यांना बोलावलं, आमंत्रित केलं आणि त्यांचा राष्ट्रसंत या पदवीने गौरव केला.
पहा पुढे, जपानमध्ये विश्वशांती परिषद व जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या उद्घाटनाकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आले. या परिषदांमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले. तेथे 18 देशांचे जागतिक धर्म संघटना गठीत करण्यात आली. तिचे सल्लागार म्हणून त्यांनी उत्कृष्ट काम केले. अशा साऱ्या उपक्रमांमध्ये गुंतलेले असतानाच त्यांनी हिंदी व मराठीत अनेक गद्यपद्य पुस्तके लिहून प्रकाशित केली. ग्रामगीता हा त्या साऱ्या पुस्तकांचा मुकुटमणी होय. तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले आहे. पहा पुढे जपानमध्ये विश्वशांती परिषद. पहा, विश्वशांती परिषद ही काय आहे तर जागतिक शांती राखण्यासाठी निर्माण झालेली आंतरराष्ट्रीय संघटना आहे. व जागतिक धर्म परिषद जगातील सर्व धर्मीय विचारांचे आदानप्रदान करणारी ही एक संघटना आहे. या परिषदांचे आयोजन करण्यात आले होते आणि त्याच्या उद्घाटनाकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना बोलावलेलं होतं. पहा, या परिषदांमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती राष्ट्रसंतांनी उद्घाटन करताना दिली. पहा, भगवान बुद्ध गौतम बुद्ध आणि पंचशील तत्व म्हणजे काय तर भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेली जीवन प्रणालीची 5 तत्वे ही पंचशील तत्वे त्यांनी तिथे उद्घाटन करताना सांगितली. तिथे 18 देशांचे जागतिक धर्मसंघटना गठीत करण्यात आली आणि तिचं सल्लागार म्हणूनही यांनी उत्कृष्ट काम केलं. आता पाही सारी कामं करत असताना सुद्धा त्यांनी हिंदी व मराठीमध्ये अनेक गद्यपद्य पुस्तके लिहिली आणि ती प्रकाशितही केली. त्यातील सर्वात महत्त्वाचं पुस्तक होतं ते म्हणजे ग्रामगीता. तुकडोजी महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे तो या साऱ्या पुस्तकांचा मुकुटमणी म्हणजे उच्च प्रतीचा प्रमुख, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक असं मानलं जातं. आणि हा ग्रंथ, काव्यग्रंथ त्यांनी लिहिला तो साऱ्याच पुस्तकांचा मुकुटमणी म्हणून ओळखला जातो, उच्च प्रतीचा एक ग्रंथ म्हणून ओळखला जातो. पहा, तुकडोजी महाराजांचं कार्य पुढे अनेक सेवाभावी मंडळांनी चालूच ठेवलं. पहा मुलांनो, हा पाठ इथे संपलेला आहे. तुम्हाला पाठाचं वाचन करायचं आहे आणि पाठाखालील स्वाध्याय सोडवायचा आहे. धन्यवाद.